नमस्कार मित्रांनो, PM किसान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी आली आहे. मित्रांनो, PM किसान योजनेच्या 16व्या हप्त्याची तारीख जाहीर झाली आहे. हो मित्रांनो, याच महिन्यात PM किसान योजनेच्या लाभार्थ्यांना 16वा हप्ता मिळणार आहे. तेव्हा किती तारखेला व कोणत्या दिवशी तसेच किती वाजता हप्ता वितरित केला जाणार आहे ही सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यासाठी नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तसेच चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. चला जास्त न वेळ घेता व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, PM किसान योजनेअंतर्गत जिल्ह्यातील 2,51,848 शेतकऱ्यांपैकी 2,49,190 शेतकऱ्यांना 16 जानेवारीला 16व्या हप्त्याच्या माध्यमातून 2000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार आहेत. त्यापूर्वी उर्वरित 2658 शेतकऱ्यांनी आपली eKYC पूर्ण करून घ्यावे असे आवाहन कृषी अधीक्षक रवी हरणे यांनी लाभार्थ्यांना केले आहे. तर पाहू शकता मित्रांनो, 16 जानेवारी 2024 रोजी मंगळवारी PM किसान योजनेचा 16वा हप्ता लाभार्थ्यांना वितरित करण्यात येणार आहे असे या ठिकाणी परभणी जिल्ह्याचे कृषी अधीक्षक रवी हरणे यांनी जाहीर केले आहे. तसेच मित्रांनो, 16 जानेवारीला नेहमीप्रमाणे 12 ते 1 वाजेपर्यंत हप्त्याचे वितरण हे लाभार्थ्यांना केले जाऊ शकते. तर अशा प्रकारे मित्रांनो, येत्या 6 ते 7 दिवसात 16व्या हप्त्याचे वितरण करण्यात येणार आहे. मित्रांनो, तुमच्यापैकी कोणाची eKYC केलेली नसेल तर करून घ्या. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.